दुसऱ्याला संपवण्याची भाषा केली तर आपण कधी संपून जाऊ हे कळत सुद्धा नाही. नेहमी आपल्या बोलण्यातनं किंवा वागण्यातनं इतरांना नुकसान कसं देता येईल याकडं अजिबात लक्ष करू नका मित्रांनो. कारण कुणाकडे आपण एक बोट दाखवलं ना आपल्याकडे चार बोटं असतात, हा नियतीचा फेर आहे सगळा. मग संजय राऊत साहेब सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक असं नाव आहे, स्वतःची स्वतःनं लाल करून घेतल्यासारखं, म्हणजे जे काय आहे सगळं सोने घोषित आहे. जगविख्यात पत्रक दैनिक तोमणाचे असे मोठे असं महामेरू संपादक किंवा जे काही प्रवक्ते आहेत, काय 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 ते सगळं आपलं आपण स्वतः म्हणून घ्यायचं हे काम आहे. आता राऊताविषयी दररोजचं बोलणं म्हणजे हे काय माझं ते धंदा नाही मला, पण कसं आहे महाराष्ट्रामध्ये जे विरोधी पक्ष आहेत, जे लेफ्ट विंग आहे, त्यामध्ये कुणीच काही बोलत नाही, फक्त राऊता त्यावेळेस बोलतात. आता राऊतांचं नरकातला स्वर्ग नावाचं पुस्तक आलं, हे नरकातल्या स्वर्गाचे दारे उघडले, मग उघडल्यानंतर त्या पुस्तकाचं पारायण घालायचे वसंत मोरेंना. ते वसंत मोरे पूर्वी मनसेमध्ये होते, ते आता शिवसेनेमध्ये आहेत वंचित मार्गे. मग त्याचं पारायण घालण्यापूर्वी संजय राऊतांनी एक असा मोठा गौप्यस्फोट केलाय बोलता बोलता की आता यानंतर सरकार हे भाजपचं असणार आहे 35 वर्ष कमीत कमी, आणि यानंतर कुणाचंही सरकार राहणार नाही, त्याने स्पष्ट सांगून टाकलं. मित्रांनो, आपल्याला हेच प्रकरण काय या व्हिडिओतनं बघायचं आहे. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करत चला, एक लाईक करा, कमेंट करा आणि महत्त्वाची सर्वांना विनंती, आपला व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तो जॉईन करून घ्या, कारण आपण त्यावरती प्रत्येक अपडेट आणि प्रत्येक माहिती राष्ट्रप्रथम या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकत असतो. ठीक आहे, बघा आता झालं असं, संजय राऊतांचं नरकातला स्वर्ग हे पुस्तक प्रकाशन झालं, त्यांनी नरकातील स्वर्गाचे दार उघडले. आता नरकातील स्वर्गामधले हे संजय राऊत. आता काही लोकांच्या कमेंट्स वाचल्या, त्यामध्ये एक मला कमेंट्स लय आवडले. एक 4-5 कैदी असतात, ते कैदी आणि प्रशासन राऊतांना त्रास देतात, त्यावेळेस राऊत म्हणतात तुमचं मी आता सहन करतो, ज्यावेळेस मी बाहेर जाईन त्यावेळेस तुमच्यावर मी पुस्तक लिहितो. अशा कमेंट्स, फनी कमेंट्स, फनी व्यक्तीवरच येतात अशा रिॲक्शन्स. बघा, मग ह्या पुस्तकाचं प्रकाशन होतं आणि त्या प्रकाशनामध्ये कोण होतं कोण नाही सर्वांना माहिती आहे. आता त्या ठिकाणी एक प्रति राऊत पण आले होते, कलकत्ता और पश्चिम बंगालचे TMCचे खासदार, ते महाराष्ट्रातीलच आहेत, पण त्यांना तिकडे बोलवलं आणि ते प्रति राऊत आहेत असं राऊताने बोललेलं आहे. आपण त्याविषयी सविस्तर बोललं, जाऊन तुम्ही पाठीमागचा व्हिडिओ बघून घ्या. आता आपला आजचा व्हिडिओ असा आहे की राऊतांनाच वाटतं की आपण आता सत्तेमध्ये जाणार नाही, आपण सत्तेच्या बाहेर असणार आहोत आणि सत्ता असणार आहे ते भाजपची किंवा त्यांच्या मित्रपक्षांची सत्ता असणार आहे, एकंदरीत अजून 5 ते 6 टर्म.
त्यांना असं का वाटलं असेल? त्यांना वाटलंय म्हणून त्यांनी ते लिहिलंय आणि त्यांनी लिहिलंय म्हणून त्यांनी सांगितलंय. आणि त्यांनी त्यांच्या जे भक्त आहेत, जे काही वाचक आहेत पुस्तकांचे, त्यांना त्यांनी एक आव्हान केलेलं आहे. त्यांनी आव्हान केलंय परत त्या पुस्तकाचं पारायण करायचं आहे, त्यांनी देव्हाऱ्यात पूजायला ठेवलंय असं बोलणारे वसंत मोरे यांनीही ते स्पष्ट सांगितलंय. आज जे काही हे लोक आहेत, हे लोक लोकांना स्पष्ट सांगतात, ते लोकांना हिंट देतात की आता आपल्याला सत्तेमध्ये जायचं नाही किंवा आपण आता सत्तेमध्ये जाऊ शकणारच नाही. म्हणजे जे काही आपले कारस्थान आहेत, कटकारस्थान आहेत, ते सर्व लोकांपुढे आलेत, हे गोष्टी यांनाही मान्य आहे. मग या ठिकाणी आता नेमकं राऊतांनी कुठला गौप्यस्फोट केलाय? त्यांनी जो गौप्यस्फोट त्या पुस्तकामध्ये नाही केला, त्यांनी तो गौप्यस्फोट बोलण्यामधून केलाय, ते पण त्या दिवशीच्या भाषणामध्ये. तुम्ही सर्वांनी त्यांचं भाषण ऐकलं असेल, कारण कोणी एन्जॉय म्हणून भाषण ऐकतं, कोणी तर टाइमपास म्हणून त्यांचं भाषण ऐकतं. मग त्या भाषणामध्ये एक तुम्हाला वाक्य तर आठवलं असेल, आढळलं असेल. ते वाक्य म्हणजे ज्या लोकांना विरोधामध्ये राहायचं असेल, त्यांना विरोधी पक्षात ज्या लोकांना काम करायचं असेल त्या लोकांनीच पुस्तक वाचायचं. मग आता विरोधामध्ये जर लोकांना 35-36 वर्ष राहायचं असेल आणि यांचं पुस्तक वाचून जर लोकांना सत्तेमध्ये न येता विरोधामध्ये राहायचं असेल कायमचं, तर पुस्तक वाचणार कोण? आता यांच्यासोबतचे सहकारी यांना कंटाळून त्यांनी शिंदेची सेना किंवा भाजप जवळ केलंय, मग आता यांच्या जवळ राहणार कोण? हे स्पष्ट सांगतात की हे पुस्तक त्यांना प्रेरणा देईल. ती प्रेरणा कोणाला देईल? विरोधी पक्षामध्ये काम कसं करायचं त्याविषयी प्रेरणा लोकांना हे पुस्तक देणार आहे, हे स्पष्ट मत राऊतांचं आहे. जर ह्या पुस्तकाची प्रेरणा लोकांना जर विरोधी पक्षामध्ये कसं राहायचं हे शिकवणार असेल, शिक्षा देणार असेल, तर पुढलं सत्तेमधली यायची गोष्ट वेगळीच आहे. आणि विरोधामध्ये कोणी बसायला तयार नाही. 35-35 वर्ष सत्ता नाही, काय नाही, फक्त विरोधामध्ये राहून फुकटचे तुकडे कोण मोडणार आहे? हा इथं मोठा प्रश्न आहे तो. म्हणजे आपण सत्तेमध्ये नाही आता, आपल्याला विरोधामध्ये काम करायचं आहे, हे तिथं राऊतांना बोलता बोलता स्पष्ट सांगितलं. तुम्हाला मी वारंवार सांगतो की संजय राऊत एक असा व्यक्ती आहे, तो व्यक्ती बोलता बोलता आपल्याच लोकांना एक्सपोज करतात. ते स्वतः शरद पवारांची गँग असो, उद्धव ठाकरेंची असो, बघा त्यामध्येच काल ते बोलता बोलता बोलले होते की डेलिगेशन ठरवलेल्या शासनानं भारताची बाजू पाकिस्तानांच्या विरोधामध्ये जे काही आता मोहीम झाली, ती मोहीम झाली कशी आणि का झाली, ही बाजू बाहेर जगाला पटवून सांगण्यासाठी डेलिगेशन ठरवलेले आहेत 7, त्यामध्ये यांच्याकडे समावेश नाही. मग त्यावेळेस त्यांनी सांगितलंय की शरद पवार गटाचे sharad pawae गटाचे आमच्याहून कमी खासदार आहेत आणि आमचे जास्त आहेत. तर कळलं नसेल वाक्य काय बोललो तुम्हाला. sharad pawae गट आतापर्यंत शरद पवार यांचा पक्ष आहे, अजित पवार गट म्हणणार आहे. आता काय म्हणतात की शरद पवारांचा गट आणि शिंदे गट म्हणतात. जर शरद पवारांचा गट असेल तर उद्धव ठाकरेंचा हे गटच असणार आहे, हे ते गोष्ट कळली नाही. पण त्यांनी एक्सपोज केलं की खरी राष्ट्रवादी ही अजित पवारांकडे आहे, शरद पवारांकडे फक्त गट आहे. असंच खरी shivsena ही एकनाथ शिंदेकडे आहे, यांच्याकडे फक्त गट आहे. ही गोष्ट स्वतःच मान्य करून घेतली, म्हणून त्यांना स्वयंघोषित म्हणतात. जे काही आहे ते स्वतःच घोषणा करतात. uddhav thackeray सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री, स्वतःच घोषणा केली. कुठल्याही गोष्टी स्वतःच घोषणा करून टाकायचे की जो जेलमध्ये जाईल तो सत्र न्यायालयापासून सर्वोच्च न्यायालयापर्यंत तो केस लढू शकतो, तो आरोपी का असणार, कारण त्याचा तेवढा अनुभव जेलमध्ये येतो. मग लोकांनी लॉ केलेच नसते, सगळ्या लोकांनी जाऊन जेलमध्ये राहिले असते, हा विषय झाला. मग हे सगळे जे प्रकरणं बघितले, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि राऊतांचं ते वाक्य, त्या गोष्टी बोललेल्या की ज्या लोकांना विरोधी पक्षामध्ये राहून काम करायचे त्यांनी पुस्तकं वाचा, त्यांचं वाचक तर घटणारच आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो काय यामध्ये की संजय राऊतांनीही मान्य केलंय की आपल्याला आता विरोधी पक्षामध्येच बसायचं आहे. 2026ला यांचा कार्यकाळ संपतो राज्यसभेचा, नंतर त्यांना नेक्स्ट टर्म भेटेल न भेटेल देव जाणे. यांच्याकडे थोडे आमदार थोडे ह्याच्याकडे फौज पाटा नाही, त्यामुळं पुढची शक्यता कमी आहे. मग आता यावेळेस यांना तर कायमचं विरोधामध्ये बसावंच लागणार आहे, इच्छा असो नसो. कारण काय, जे दारं होते परतीचे ते दारं पूर्ण बंद केलेले आहेत, भाजपसोबतही आणि shivsena शिंदे गटासोबतही. कारण जे वाक्य बोलायला नको होते, ज्या गोष्टी करायला नको होत्या त्या सगळ्या केलेल्या आहेत. म्हणजे ह्यांचे दारं जे आहेत परतीचे बंद झालेले आहेत. मग जे काही ह्या गोष्टी अशा ऐकल्या काय होते माहिती आहे का, प्रथमतः लोकांमध्ये मोठा हशा होतो, लोकांना हसाव की रडाव हे कळत नाही. आणि काही लोक यांना सपोर्ट करतात, ते लोक म्हणत असतील अरे आपण काय नेता निवडलाय, तर नेता आपणच मारतोय, हे असं लोकांच्या प्रतिक्रिया याच्या माध्यमातून येत असते. एवढं माझं मत आहे. तुमचं यावरती काय रिॲक्शन आहे ते खाली नक्कीच व्यक्त व्हा, कमेंट करा.
आणि जो आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे चॅनलला जाऊन तुम्ही ते जॉईन करून घ्या, त्यावर तुमच्यापर्यंत व्हिडिओ लगेच ज्यावेळेस आपण पोस्ट करू त्यावेळेस तुमच्यापर्यंत येऊन जाईल. आणि महत्त्वाची सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपला हा राष्ट्रवाद हा परिवार मोठा होण्यासाठी आपल्याला सबस्क्राईबची आणि लोकांची खूप गरज आहे, त्यामुळं सर्वांनी सबस्क्राईब करा आणि खाली लाईक करा, कारण आपले व्हिडिओ जास्त पर्यंत पोहोचतील, व्हिडिओ शेअर करा. आणि एक विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवत चला. नमस्कार, उद्या भेटू परत एका नवीन विषयासोबत आणि एका नवीन विश्लेषणासोबत. तोपर्यंत सर्वांना राम राम, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.